नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. दारूबंदी पथकावरती हल्ला केल्याप्रकरणी सोयगाव तालुक्यातील चार जण एका वर्षाकरिता जिल्ह्यातून हद्दपार. सोयगाव तालुक्यातील नांदगाव तांडा येथील हॉटेलवरती अवैध दारू विक्री होत असताना दारूबंदी विशेष पथकानं कारवाई केली होती. कारवाई दरम्यान विशेष पथकावरती चारही आरोपींनी हल्ला करून पथकाच्या वाहनाला पेटवून दिला होता. बद्रीनाथ महारू राठोड, किरण बद्री राठोड, राहुल भाईदास राठोड, संदीप बद्री राठोड, सर्व राहणार नांदगाव तांडा अशी जिल्ह्यातील एका वर्षाकरिता हद्दपार झालेल्या आरोपींची नावं आहेत. पुढील तपास सोयगाव पोलीस सहाय्यक निरीक्षक अनमोल केदार हे करत आहेत. प्रतिनिधी विजय चौधरी, News Mall eighteen, Chhatrapati Sambhajinagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.